जे जास्त विचार करतात त्यांनी हे नक्की ऐकावे. मित्रांनो, जर तुम्ही प्रत्येक छोटी मोठी गोष्ट मनावर घेत राहता, चिंता करत राहता, तर हा श्रीकृष्णाचा संदेश फक्त तुमच्यासाठी आहे. गीतेत भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला जे उपदेश दिले ते आजही आपल्या प्रत्येक समस्येचं उत्तर देऊ शकतात. एक, चिंता का करता? जेव्हा महाभारताच्या युद्धात अर्जुनाने आपल्या स्वतःच्या कुटुंबियांना समोर पाहिले तेव्हा तो चिंता आणि भयाने भरून गेला. त्याने आपले शस्त्र खाली टाकले आणि श्रीकृष्णाला म्हटले, मला काहीच समजत नाही, मी काय करू? तेव्हा श्रीकृष्ण स्मित हास्य करत म्हणाले, हे पार्थ, जे गेले त्याचा विचार करू नकोस, जे येणार आहे त्याची चिंता करू नकोस. वर्तमानात राहा आणि आपले कर्तव्य पार पाड. जे होणार आहे ते होईलच. श्रीकृष्णांनी गीतेत सांगितले, जे तुझ्या हातात नाही त्याची चिंता का करतोस आणि जे तुझ्या हातात आहे ते मनापासून कर, परिणामाची चिंता करू नकोस. आजच्या जगात पहा, लोक लहान सहान गोष्टींवरून घाबरतात. नोकरी गेली तर काय होईल, परीक्षेत चांगले गुण नाही आले तर काय होईल, लोक माझ्याबद्दल काय म्हणतील. पण लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही मेहनत करत आहात तोपर्यंत तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. दोन, मन शांत कसं करायचं? श्रीकृष्ण म्हणाले, चिंता करण्याने काहीच सुटत नाही, पण मन शांत ठेवल्याने मार्ग नक्कीच दिसतात. जर तुमच्या आयुष्यात ताणतणाव आहे तर काही क्षण शांत बसा आणि श्रीकृष्णाचं नाव घ्या. जे लोक ध्यान आणि भक्तीत तल्लीन असतात त्यांची चिंता स्वतः श्रीकृष्ण दूर करतात. तीन, सगळं बदलू शकतं. महाभारताच्या युद्धात एक वेळ अशी आली की अर्जुनाला वाटले आता जिंकणं अशक्य आहे. पण श्रीकृष्ण म्हणाले, परिस्थिती कधीही बदलू शकते. हार आणि जिंकणं मनाच्या स्थितीवर अवलंबून असते. म्हणूनच आज तुमच्या आयुष्यात कठीण काळ असेल तरी घाबरू नका. कदाचित उद्या सगळं बदलून जाईल. फक्त तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि पुढे चालत राहा. चार, कर्म करा, फळाची चिंता करू नका. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. म्हणजे तुझा अधिकार फक्त कर्म करण्यावर आहे, फळाची चिंता करण्यावर नाही. जर आपला हा मंत्र आयुष्यात उतरवला तर प्रत्येक चिंता संपून जाईल. फक्त आपल्या कामावर लक्ष केंद्रित करा, फळ आपोआप मिळेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला चिंता सतावते तर श्रीकृष्णाचे हे विचार लक्षात ठेवा. जे होणार आहे ते होऊनच राहील. चिंता करून काही बदलत नाही. आपल्या कर्मावर लक्ष ठेवा, परिणाम आपोआप मिळेल. मन शांत ठेवा, समाधान स्वतः समोर येईल. मित्रांनो, आपल्या आयुष्यात सगळ्यात मोठा शत्रू कोण असतो माहीत आहे का? तो म्हणजे आपलं स्वतःचं मन. मनाला जर आपण नीट वश केलं त्याला योग्य दिशा दिली तर हेच मन आपल्याला शिखरावर नेऊन ठेवतं. पण जर मनाचं नियंत्रण हरवलं तर हाच मनाचा घोडा आपल्याला खोल गर्तेत घेऊन जातो. आणि या मनाच्या त्रासांमध्ये एक मोठा त्रास म्हणजे जास्त विचार करणे. जास्त विचार करणं म्हणजे प्रत्येक छोट्या गोष्टीवर अतिविचार करणं. माणूस स्वतःलाच छळतो. मित्रांनो, अतिविचार म्हणजे मनात सतत काल्पनिक नकारात्मक चित्र रंगवणं. जी घटना अजून घडलीच नाही तिची काळजी करणं म्हणजे जास्त विचार. आपल्या आयुष्यात नव्वद टक्के समस्या त्या घडतच नाहीत, त्या फक्त आपल्या डोक्यात निर्माण होतात. म्हणून लक्षात ठेवा, जास्त विचार केल्याने समस्या सुटत नाही, उलट वाढतात. कृती केल्यानेच त्या संपतात. विचार करा, पण तेवढा जितका आवश्यक आहे. विचारांवर नियंत्रण ठेवा, नाहीतर विचार तुम्हाला कैदी बनवतात. कृतीला सुरुवात करा, कारण कृती हा जास्त विचारांचा इलाज आहे. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह, तोपर्यंत धन्यवाद.